महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी आरक्षणामुळे रखडल्या असताना या प्रकरणाचा निकाल 25 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टात येण्याची शक्यता आहे. यामुळे निवडणुकांचा मार्ग मोकळा होऊ शकतो. राहुल रमेश वाघ यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुप्रीम कोर्टानं 25 फेब्रुवारी ही सुनावणीसाठी निश्चित तारीख दिली आहे. राज्य शासनानं ओबीसी आरक्षणासाठी ट्रिपल टेस्ट पूर्ण केल्याचा दावा केलेला असून निवडणुका आरक्षणासह घेण्याचा आग्रह धरला आहे. यासाठी राज्य सरकारनं मध्य प्रदेशच्या धर्तीवर ओबीसींचा इम्पेरिकल डेटा तयार करून सुप्रीम कोर्टात अहवाल सादर केला. सुप्रीम कोर्टाने 2021मध्ये ट्रिपल टेस्ट पूर्ण न झाल्यानं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती दिली होती. मात्र यामुळे अनेक संस्थांचे कार्यकाळ संपूनही निवडणुका होऊ शकल्या नाहीत. मध्य प्रदेशने ट्रिपल टेस्ट पूर्ण करून निवडणुका आरक्षणासह घेतल्या. 25 फेब्रुवारीला सुप्रीम कोर्टाचा निकाल सकारात्मक लागल्यास एप्रिलमध्ये महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. राज्यातील ओबीसी आरक्षणाबाबत हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरेल. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.